आजची रेसिपी मराठवाडा स्पेशल असणार आहे. तर काय करायचं, कढई गरम करायची, त्याच्यात तेल टाकायचं, त्यानंतर मोहरी टाकायची, मोहरी तडतडली की वरतून जिरे टाकायचे, जिरे छान तळले की लगेच वरतून बारीक लांब्या फोडीमध्ये कट केलेला वांगं टाकायचं. वांगं जे आहे ते तुम्ही तुमच्या हवे तशा आकारामध्ये कट करू शकता. फक्त इथं देठांचा वापर केलेला नाही, फक्त फोडींचा वापर केलेला आहे. फोडी ज्या आहेत त्या पातळ काप केलेल्या आहेत आणि अशा प्रकारे उभ्या आकाराचा कट करून घेतलेला आहे. तेलाच्या आणि मोहरी जिऱ्याच्या याच्यामध्ये वांगं जे आहे ना एकदम छान असं परतवून घ्यायचं. जितकं चांगलं छान परतवताना तेवढी भाजीची जी टेस्ट आहे ना तर ती छान वाढते. तर चांगलं आलटीपलटी आलटीपलटी करत करत तुम्हाला ही भाजी जी आहे ना तर ती आलटीपलटी आलटीपलटी करत राहायचं आहे. मस्त तळून घ्यायचं आहे. वांगे मस्त तळल्याच्या नंतर काय करायचं, तुम्हाला जे फोडणीला घालायचे आहे ते मसाले घालायचे. मग मी हळद घातलेली आहे, त्यानंतर कांदा लसूण मसाला घातलेला आहे. खूप सारा कांदा लसूण मसाला घालायचा. त्यानंतर तुम्ही गावठी मसाला घालू शकता. त्यानंतर लाल तिखट घालायचं खूप सारं आणि मस्त वरतून चवीपुरतं मीठ घालायचं. इथं धन्या पावडर पण तुम्ही घालू शकता, गरम मसाला घालू शकता. तर एवढे मसाले छान टाकल्याच्या नंतर मस्त तेल सुटेपर्यंत हे आलटीपलटी आलटीपलटी करायचे. एकदम एकजीव होऊपर्यंत तुम्हाला हे मसाले जे आहेत ना ते त्या वांग्याच्या फोडीमध्ये मस्त झाले पाहिजे. त्यानंतर 2 चमचे बारीक पावडर केलेला शेंगदाण्याचा कूट असतो ना तो टाकायचा. बघू शकता अशा प्रकारे मी जो शेंगदाण्याचा कूट होता ना बारीक केलेला तो टाकून घेतलेला आहे आणि मस्त एकजीव करून घ्यायचा. तेल सुटेपर्यंत पुन्हा शेंगदाण्याचा कुटला पण तेल सुटेपर्यंत ही जे मसाला आहे तर ते छान परतवून घ्यायचे. त्यानंतर मस्तपैकी वरतून 1.5 ग्लास गरम पाणी घालायचं. तुम्ही कोमट घालू शकता, परंतु जर गरम असेल ना तर मग भाजी लवकर शिजते आणि भाजीची टेस्ट पण गारगार लागत नाही. त्यानंतर भाजी अशी उकळी येऊपर्यंत मोठ्या गॅसवर शिजवून द्यायची. मस्त छान उकळी आल्याच्या नंतर 1 ते 2 मिनटं भाजी अशी शिजवून द्यायची उकळीवर. त्यानंतर काय करायचं, गॅसची फ्लेम कमी करायची, खूप सारी कोथिंबीर टाकायची आणि भाजी अशी मंद गॅसवर शिजवायला ठेवायची. तर अशा प्रकारे तुमची भाजी जी आहे ना ती शिजायला लागते. मध्ये मध्ये चमच्याच्या साहाय्याने तुम्ही ढवळू शकता. तर बघू शकता आपल्या भाजीला किती छान असा रंग आलेला आहे आणि एकदम मस्त तरी पण सुटलेली आहे. आणि कमी तेलामध्ये ही भाजी जी आहे ना ती खूप टेस्टी लागते. आणि ही भाजी तुम्ही ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत एकदा जर खाल्ली ना तर तुम्ही ही भाजी पुन्हा पुन्हा नक्की बनवाल. अशा पातळ भाज्या खाल्ल्या ना तर मग पोट पण भरतं आणि भाज्या पण खायला खूप टेस्टी लागतात. एकदा नक्की बनवून पहा. याच्यासोबत जर कांद्याची पात वगैरे असेल, लोणचं असेल ना तर मग विषयच काही भारी होऊन जातो. तुम्ही पण अशी रेसिपी जी आहे वांग्याच्या भाजीची ती एकदा नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व तुम्हाला कशा प्रकारच्या भाज्या खायला आवडतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. सुक्या भाज्या की रस्सा भाजी तर ते कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंटमध्ये पण सांगू शकता. धन्यवाद.